नमस्कार, शौर्या डिजिटलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सर्वात प्रथम तुमची किंवा माझी ओळख नसताना ज्या प्लॅटफॉर्मवरून आलात असा एक WhatsApp, Facebook, Instagram, YouTube, Telegram किंवा वेबसाईट, अशाच प्रकारे तुम्हाला अनेक कस्टमर कसे मिळणार याचा आपण काय केलेलं आहे, सेमिनार तुम्हाला देत. तुम्ही आज काय येथे जमलेला आहात याचं उदाहरण म्हणजे एका इन्कम सोर्सवरती अवलंबून न राहता पर्यायी इन्कम निवडा. सर्वात पहिल्यांदा एक जर टेबल बघितला तर या टेबलमध्ये एक पाय जर तुटला तर काय होतो, टेबल डायरेक्ट खाली पडतो. मात्र बाजूचा जो तीन चार पायाचा टेबल आहे याच्यामधला एक पाय तुटला तरी तीन पायावरती टेबल राहतो. याचा अर्थ असा, तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचे असेल तर एकापेक्षा अधिक इन्कम सोर्स तयार करा. मग तुम्ही व्यवसाय करू द्या किंवा जॉब करू द्या. त्यामध्ये आपण काय करतो, शंभर रुपयामध्ये आपल्या स्वतःच्या नावाने ग्राहक सेवा केंद्र काय करतो, चालू करून देतो. त्याच्याबरोबर डिजिटल मार्केटिंग कोर्स शिकण्यासाठी देतो. त्याचबरोबर एक क्लिकवरती अनेक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी संपूर्ण वर्षभर तुमचा व्यवसायाचा जाहिरात खर्च वाचण्यासाठी एक काय करतो, मिनी वेबसाईट देतो. त्याच्यानंतर तुम्ही बघितलात तर ही एजन्सी आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा, तालुका, विभाग या विभागावरती देतो. आपण जर या स्क्रीनवरती बघितला तर या डिजिटल मार्केटिंग मराठी कोर्समध्ये तुम्हाला काय मिळते ते दिलेलं आहे. आपण एजन्सी घेतल्यानंतर अनेक प्रकारचे डॉक्युमेंट काय करता तुम्ही लोकांना बनवून देऊ शकता. त्याचप्रमाणे तुमच्या व्यवसायाचं सोशल मीडिया मार्केटिंग काय करता तुम्ही स्वतः काय करता बनवत असता. अशा प्रकारचा सर्व प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला काय आहे सर्व डॉक्युमेंट लागतात ते एकाच प्लॅटफॉर्मवरती तुम्ही देता. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं बॅनर, व्हिडिओ एडिटिंग काय करता तुम्ही शिकता. असा संपूर्ण सेटअप आपण तुम्हाला काय करतो, रोज रात्री दहा वाजता झूम वरती काय करतो, ट्रेनिंग देतो. त्याचप्रमाणे एन वरतून काय करतो, सॉफ्टवेअरची ट्रेनिंग आणि इन्स्टॉलेशन दिलं जातं.
तुमच्या मनातील काही प्रश्न असतील ते याच्यामध्ये ऑलरेडी प्रश्नांची उत्तरं आहेत. सर्वात प्रथम याच्यामध्ये तुम्हाला घरी बसून फक्त एक तास काम मोबाईलवरनं आहे, कॉम्प्युटर लॅपटॉपची गरज नाही. डिजिटल मार्केटिंग कोर्स हा लाईफ टाईमसाठी, त्याच्यानंतर ग्राहक सेवा केंद्र लाईफ टाईमसाठी आणि मिनी बिझनेस वेबसाईट एक वर्षासाठी असते. त्याचप्रमाणे याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण बॅनर दिलेले असतात, तुम्हाला त्याच्यामध्ये फक्त तुमचं नाव आणि नंबर टाकायचा असतो. म्हणजे शंभर रुपयामध्ये तुम्ही काय करता, आपल्या नावाने ग्राहक सेवा केंद्र, मराठी डिजिटल मार्केटिंग कोर्स, त्याच्यानंतर आधार पॅन कार्ड सेवा, त्याच्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही काय करता याच्यामध्ये शिकता. एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. Team work is successful work म्हणजे संधी घेतो तोच खरा उद्योजक. आपला मोबाईल आपल्या व्यवसायाचा डिजिटल मार्केटर. यामध्ये तुम्हाला व्हॉट्सअप असू द्या, फेसबुक असू द्या, इंस्टाग्राम, टेलिग्राम, यूट्यूब, टेले या सर्व प्लॅटफॉर्मवरून स्वतःचं खातं ओपन कसं करतात, त्याचप्रमाणे बिझनेस खातं कसं तयार करतात, त्याचप्रमाणे एकमेकांशी कनेक्ट कसं केलं जातं याचं ई बुक दिलं जातं, जेणेकरून तुम्ही काय करता स्वतः स्टेप बाय स्टेप काय करता पाहता. मिनी वेबसाईटमध्ये तुम्ही काय करता, तुम्ही तुमच्या व्यवसायाची पूर्ण माहिती, त्याच्यानंतर सोशल मीडिया, तुमच्या व्यवसायाचे प्रोडक्टचे कॅटलॉग, त्याच्यानंतर सर्व्हिसचं banner, video, photo, payment gateway हे काय करता तुम्ही टाकता. वीस हजार व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुमचा नंबर काय केला जातो, तुमची जाहिरात केली जाते. त्यामुळे तुम्हाला कस्टमर काय करतो, थेट व्हॉट्सअप वतीने मिळला जातो. त्याचप्रमाणे फेसबुकमध्ये दहा हजार फेसबुकवरती तुमची ॲडव्हर्टाईज केली जाते. इंस्टाग्रामवरून तुमचे जे खाते आहे त्यांना अनेक काय केलं जातं, फॉलो केले जातात. त्याचप्रमाणे तुम्हाला एक युट्यूब चॅनल केला जातो. त्या युट्यूब चॅनल वतीने तुमचे प्रोडक्ट हे लोकांपर्यंत काय करतात पोहोचतात. त्याचप्रमाणे टेलिग्रामवरती काय होतात, दोन लाख व्यक्तींना तुम्हाला काय करतात व्यवसाय तुमचा पोहोचतो. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून बॅनर व व्हिडिओ एडिटिंग कोर्स शिकल्यानंतर तुम्ही संपूर्ण वर्षभराचे सण, जयंती, उत्सव, वाढदिवस, मोटिवेशनल शुभेच्छांचे बॅनर काय करता स्वतः बनवता. त्याचप्रमाणे अनेक कस्टमर तुम्ही काय करता गुगलवरनं सर्च करतो. त्याचप्रमाणे नाव, mobile, email I D, business नेमनुसार काय होतो डेटाबेस मिळतो. याचप्रमाणे तुम्हाला आपण काय करता चार एजन्सी देत आहोत.
प्रत्येक व्यक्तीने कोर्स केल्यानंतर त्याचे जे रिव्ह्यू आहे ते तुम्हाला काय आहे ते दिसत होईल. मराठी माणसांच्या व्यवसायासाठी एकजुटीने काम करणारे एकमेव विश्वसनीय संस्था. मार्केटमध्ये व्हॉट्सअपवरती कोणतीही जाहिरात आल्यानंतर डायरेक्ट थेट तुम्ही काय करता, आम्हाला कॉल करायचा, त्याच्यानंतरच घ्यायची, कारण का आमची कोणतीही शाखा नाही, थेट कंपनी संचालक यांच्याशी संपर्क असतो. इतरांशी केलेले व्यवहार हे वैयक्तिक असतील. आम्ही काय करतो, तुम्हाला डेमो पाठवले जातो, तुम्ही व्हिडिओ बघता, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला ती गोष्ट समजावून सांगतो आणि नंतर खरेदी विक्री होते. सर्वात पहिल्यांदा आपण जो जे डिजिटल मार्केटिंग मराठी कोर्स देतो याच्यामध्ये रेकॉर्डेड व्हिडिओ असतात. वन टू वन तुम्ही रेकॉर्डेड व्हिडिओ बघितल्यानंतर एक तासामध्ये कोर्स तुमचा काय होतो, कंप्लीट होतो आणि तुम्ही व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम या सर्व सोशल मीडिया वतीने काय करता, तुम्ही लोकांपर्यंत काय करता, वन क्लिक वरती पोहोचता. त्याचप्रमाणे तुम्हाला आम्ही काय देतो, एक ग्राहक सेवा केंद्र देतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही परीक्षेची गरज नाही, स्टाफची गरज नाही, जागेची गरज नाही. तर ऑलरेडी आपण काय करतो, एक महिला देतो, तुम्हाला सर्व्हिसचे बॅनर देतो, कोणत्या डॉक्युमेंटला काय लागतं, त्याच्यानंतर कस्टमर क्यू कोणता भरायचा, ओ टी पी घेतल्यानंतर कस्टमरला काय भेटते ते सर्व्हिस थेट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हॉट्सअपवर ते भेटते आणि समोरचा व्यक्ती काय करतो, प्रिंट काढतो. यामध्ये तुम्ही जर बघितलं तर स्टेटस ठेवून तुम्ही काय करता, रोज एक हजार रुपये कमवू शकता. याच्यामध्ये कोणी व्यक्ती बारावी नंतर काय करू शकता, करू शकता. मग त्याच्यामध्ये विद्यार्थी असू द्या, गृहिणी असू द्या, रिटायर व्यक्ती असू द्या, याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही लॅपटॉप किंवा मोबाईलची गरज नाही. तर तुम्ही काय करता, पार्ट टाइम मध्ये काम करता आणि थेट बँक खात्यामध्ये तुमच्या होता, त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम कुठेच नाही. तर कसं करतात, तर आपण काय करतो, तुम्हाला अशा प्रकारचे काही बॅनर देतो. एक साधं लक्षात घ्या, कोणताही व्यवसाय जेव्हा ओपन करतो तेव्हा त्याला उद्यम आधार, शॉप ऍक्ट ज्याला गुमास्ता म्हणतात, फूड लायसन्स, फसाई आणि जीएसटी नंबर हा लागतो. आता मार्केटमध्ये जर बघितलं तर ह्या सर्व्हिस आपण तुम्हाला काय करतो, शंभर रुपयामध्ये देतो. या सर्व्हिसचे अनेक लोक काय करतात, पाचशे, हजार, दोन हजार काय करतात, घेतात. याच वेळेला या सर्व्हिस करताना समोरच्या व्यक्तीचे वैयक्तिक डॉक्युमेंट, ज्याला केवायसी म्हणतो, ज्याच्यामध्ये आधार कार्ड असू द्या, पॅन कार्ड असू द्या, वोटिंग असू द्या किंवा बाकीच्या ज्या गोष्टी इथे काय करतो आपण मागवतो. आणि त्या याच्यामध्ये जर कोणतंही करेक्शन असेल म्हणजेच काय होतं, एका वेळेला चार डॉक्युमेंट नंतर तुम्हाला नेक्स्ट चार डॉक्युमेंटचा कस्टमर काय करतो, पेमेंट देतो. येणारा व्यक्ती हा तुमचा एकतर काय असतो की सॅलरी वाईज पर्सन असतो किंवा व्यवसाय करणारा असतो. हा सॅलरीवाला असेल तर त्याला दोन गोष्टी लागतात, ऑनलाईन पी एफ असू द्या किंवा पासपोर्ट असू द्या, किंवा जर व्यवसाय असेल तर त्याला काय असेल, I T R लागतो. आता जर तुम्ही बघितला तर याच्या प्रकारे आणि तुम्ही काय करता, सेवा देऊ शकता. तिसरी गोष्ट आपण बघताय की मिनी वेबसाईट. यामध्ये तुम्ही बघितला दिवसाला एक महिन्याला पूर्ण तीस दिवस तुम्ही काय करता, थीम ठेवू शकता, अनलिमिटेड लोकांना पाठवू शकता, दर पाच मिनिटाला अपडेट करू शकता. कस्टमरचा फीडबॅक डायरेक्ट तुम्हाला व्हॉट्सअपला येतो. वीस प्रोडक्ट तुम्ही काय करताय, ई कॉमर्स स्टोअरला ऍप्लिकेशनला ठेवता. तुमच्या व्यवसायाचा प्रोफाईलचा फोटो असेल, लोगो असेल, हे तुम्ही काय करता त्याच्यामध्ये टाकता. याच्यामध्ये सर्व्हिसचे प्रोडक्टचे बॅनर असू द्या, व्हिडिओ असू द्या, गॅलरीमध्ये तुम्ही टाकताय, सोशल मीडिया असू द्या, हे तुम्ही काय करताय टाकताय. त्याचप्रमाणे तुम्ही पेमेंट सेक्शन यामध्ये काय करताय टाकत. आता त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर आपण काय करतो, चार एजन्स्या देतो. सर्वात पहिल्यांदा एजन्सी आहे डिजिटल, ग्राफिक, मार्केटिंग आणि सॉफ्टवेअर. अशा प्रकारे एजन्सी घेऊन तुम्ही काय करता, तुम्ही चालू करू शकता. अनेक लोक व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरनं कसा कस्टमर आणायचा याची आपण काय करतो, ट्रेनिंग तुम्हाला देतो. कोणत्याही व्यक्तीशी व्यवहार करत असताना त्यांचा वैयक्तिक असू दे किंवा बिझनेस असू दे, तुम्हाला काय आहे आढावा घेणं गरजेचं आहे. कारण का तुम्ही पेमेंट पाठवताना तुम्हाला त्याची सिक्युरिटी गरजेची आहे. अनेक लोक व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब वापरतात आणि कमवतात आणि प्रत्येक व्यक्ती हा काय होतो, वैयक्तिक व्हॉट्सअपवरती तुम्हाला कस्टमर लीड जनरेट करत असतो. तुम्ही जर बघितलं की लॉकडाऊन मध्ये आपण काय केलेले, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हा तीनशे अठ्ठावन्न तालुक्यामध्ये आपण महिलांना प्लॅटफॉर्म केला होता आणि ऑलरेडी ह्या महिला तुम्हाला काय करतायत, पूर्ण एजन्सी तुम्हाला काय सर्व्हिस तुम्हाला देत आहेत. अशा प्रकारचा बॅनर तुम्हाला ह्या जे मार्केटमध्ये जे बॅनर आहे जे बघितलं तुम्ही सर्व्हिसचे रेट हे आमच्यापेक्षा कुठेही कमी नाही. तुम्ही काय करता, मोबाईलवरनं लोगो असेल, व्हिडिओ असेल, ऑडिओ असेल, हे तुम्ही काय करता स्वतः बनवायला शिकता. हा व्यवसाय जो आहे तो जगभरामध्ये जर किती लोकांपर्यंत गेलेला हा तुम्हाला रिव्ह्यू इथं दिसत आहे. आणि कोणत्याही व्यवसायाला डिजिटल मार्केटिंगची जोड असल्याशिवाय होत नाही. कारण का अनेक व्यक्ती काय करतात, सर्वात पहिल्यांदा काय करतात, वन टू वन भेटत होते आणि मग त्याच्यामध्ये लीड जनरेट नव्हते होत. आता डिजिटल मार्केटिंग वतीने काय होतं, अनेक व्यवसाय हे प्रमोशन घरी बसून होत आहे. याच्यामध्ये तुम्हाला अनलिमिटेड सण, जयंती, सुविचार, पुण्याती, वाढदिवस तसेच व्यावसायिक डिझाईन हे पॅकेज काय करते दिलं जातं. त्याचप्रमाणे तुम्ही काय करता, तुम्हाला तुमच्या व्यवसायाचा आकर्षक कंटेंट बनवायचा असेल तर तुम्ही काय करता, स्वतः बनवता. त्याचप्रमाणे तुमचे ऑडिओ व्हिडिओ जाहिरात काय करता, स्वतः बनवू शकता.
तुम्हाला स्वतः ग्राफिक बनवायचा असेल तरी तुम्ही काय करू शकता, हे सर्व प्रकारचे ग्राफिक तुम्ही काय करता, स्वतः बनवता. तुमच्याकडे वेळ नाही अशा वेळेला जर तुमच्याकडे कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप असेल तर तुम्हाला काय करतो आपण, शंभर रुपयामध्ये ॲप्लिकेशन देतो. शंभर रुपयामध्ये ट्रेनिंग इन्स्टॉलेशन घेतल्यानंतर जर ॲप्लिकेशन आवडल्यानंतर तुम्ही काय करता, रिन्युअल करू शकता. ते व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, टेलिग्राम सर्व प्लॅटफॉर्मवरून तुमचे ॲडव्हर्टाईज करून काय करतात, कस्टमर तुम्हाला भेटतात. पुढे जर बघितलं तर अशा प्रकारच्या तुमच्या व्यवसायाचे अनेक जे बॅनर आहेत ते तुम्ही काय करता, स्वतः मोबाईलवरनं बनवतात. डिजिटल व्हिजिटिंग कार्डचा फायदा असा आहे की अनेक लोक काय होतात, मीटिंगमध्ये भेटत होते आणि प्रिंटिंग खर्च काय होता, प्रत्येक वर्षी लागत होता. हे डिजिटल व्हिजिटिंग कार्ड लाईफ टाईमसाठी आहे आणि क्लिकेबल आहे, जेणेकरून कोणत्याही व्यक्तीने कॉल असू द्या, व्हॉट्सअप असू द्या, ईमेल किंवा लोकेशनच्या बटनाला क्लिक केल्यानंतर आपल्यापर्यंत पोहोचतो. म्हणजे तुमच्या व्यवसायाची छोटीशी प्रोफाईल लिंक काय केली जाते, तयार केली जाते. अनेक लोकांना वेबसाईट बनवायचा खर्च परवडत नाही, डोमेन होस्टिंगचा परवडत नाही, त्याशिवाय त्यांना एडिट करता येत नाही. म्हणून आपण काय करतो, मिनी बिझनेस वेबसाईट तुमच्या नावाने देतो. यामध्ये तुम्हाला व्यवसायाची दोनशे शब्दात माहिती, त्याच्यानंतर व्यवसायाचे प्रोडक्ट, कॅटलॉग, पेमेंट गेटवे हे सर्व तुम्ही काय करता, टोटल एडिट करता आणि मार्केटमध्ये लोकांना काय करू शकता, विकू शकता. तुम्हाला जर कस्टमर नसेल आणि लाईफ टाईमसाठी कस्टमर हा तुम्हाला गुगलवरनं सर्च झाला पाहिजे, तर तुम्हाला लाईफ टाईमसाठी आपण तुम्हाला काय करतो, वेबसाईट देतो. म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर असू द्या किंवा तुमच्या बिझनेसचं नाव असू द्या, हे गुगलवरती तुम्ही सर्च केल्यानंतर तुम्ही काय करता, डायरेक्ट तुम्हाला कस्टमर भेटतो. जर तुम्ही seven two seven six nine one three zero eight two हा गुगलवरती किंवा शौर्या डिजिटल टाकल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट काय होतो, बिझनेस लगेच आमच्यापर्यंत पोहोचतात. त्याचप्रमाणे तुम्ही पण काय करता, ग्राहक अनेक तुमच्यापर्यंत पोहोचतात. अनेक कस्टमर मिळवण्यासाठी शेवटी तुम्हाला ॲडव्हर्टाईज करणं गरजेचं असते. मग तुम्ही काय करता, दहा हजार व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला तुमची ॲडव्हर्टाईज काय केली टाकली जाते. त्याच्यानंतर दहा हजार फेसबुक ॲडव्हर्टाईजवरती काय केली जाते, केली जाते. त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तीचं नाव, mobile, email I D, business name, database हा तुम्हाला काय केला जातो, दिला जातो. तर याच्यामध्ये जर तुम्ही बघितलात तर तुम्हाला एक सॉफ्टवेअर आहे बल्क व्हॉट्सअप सेंडर. याच्यामध्ये अनेक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही ॲड झाल्यानंतर जर सेल्फ ॲडमिन ग्रुप असेल तर तुम्ही ॲडव्हर्टाईज तिथे करू शकत नाही. तरी देखील तुम्ही काय करता, त्या व्यक्तीच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जाऊन तुम्ही काय करता, सर्व नंबर ग्रॅब करून त्या व्यक्तीला वैयक्तिक मेसेज जातो आणि ग्रुपवरती आपल्याला कस्टमर लीड मिळत नाही, परंतु वैयक्तिक मेसेज गेल्यानंतर मात्र काय होते, नक्की तुम्हाला भेटते. त्याचप्रमाणे तुम्ही काय करता, बॅनर एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग हा मोबाईलवरनं काय करता, स्वतः बनवता. आणि याचा फायदा असा होतो की तुम्ही रोजचे सण, जयंती, उत्सव याचे काय करता, बॅनर तुम्ही रोज बनवता, याच्यामध्ये लोगो आणि तुमचं नाव काय करता तुम्ही मोबाईलमधनं टाकू शकता.
कॉम्प्युटर आणि लॅपटॉप असेल तर तुम्हाला आपण काय करतो, हे सर्वात पहिल्यांदा सॉफ्टवेअर देतो व्हॉट्सअप मार्केटिंग ॲप्लिकेशन. हे काय करतं की प्रत्येक व्यक्तीला काय करतं, वैयक्तिक मेसेज करतो. फेसबुकवरती ग्रुपमध्ये ऑटो सेंड मेसेज होतो. त्याचप्रमाणे सोशल फोन मीडिया वतीने तुम्हाला name, mobile, email I D, database हा कॅटेगरीनुसार तुम्हाला सर्च करून तुम्ही तुम्हाला भेटतो. त्याचप्रमाणे अनेक लोकांना आपण काय करतो, मोबाईलचं ॲप्लिकेशन देतो. या मोबाईलच्या ॲप्लिकेशनने जेव्हा जेव्हा तुम्हाला कॉल येतो त्यावेळेला काय होतं, त्या व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला मेसेज आणि व्हॉट्सअपला तुमची संपूर्ण जाहिरात जाते. कस्टमर काय करतो, तुमच्या व्यवसायाचे प्रोडक्ट पाहतो आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे खरेदी विक्री करतो. तुम्हाला तुमच्या व्यवसायाचा two D three D logo जरी बनवायचा असेल तरी तुम्ही काय करू शकता, बनवू शकता, सर्व्हिस घेऊ शकता. त्याचप्रमाणे ऑडिओ व्हिडिओ जाहिरात तुम्ही काय करू शकता, बनवू शकता. कोणत्याही प्रकारचे वेबसाईट, यूट्यूब चॅनल किंवा बाकीचं बनवायचं असेल तरी तुम्ही काय करता, स्वतः बनवू शकता. सर्वप्रथम की तुमचा जो व्यवसाय आहे तुमचा प्रमोशन आणि ग्राहकांपर्यंत केलं जातं. याच्यामध्ये Facebook, WhatsApp, Instagram, Google, Twitter, LinkedIn, YouTube या सर्व प्लॅटफॉर्मवरून कस्टमर तुम्हाला कसा मिळेल याचं ट्रेनिंग दिला जाते. त्याचप्रमाणे तुम्ही जर स्वतः ॲप्लिकेशन केला तर तुम्हाला शंभर रुपयामध्ये ट्रेनिंग आणि इन्स्टॉलेशन तुमचा एनी टाइम घेऊन काय केलं जातं, केलं जातं. आता याच्यानंतर तुम्ही बघितलं की तुम्ही डिजिटल मार्केटिंग मराठी कोर्स, ग्राहक सेवा केंद्र आणि बॅनर एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग शिकल्यानंतर तुम्ही असे तुम्ही तुमचे बॅनर काय करू शकता, बनवू शकता आणि मार्केटमध्ये काय करता, टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला इतर येणारा जो जाहिरात खर्च आहे तो काय होतो, वाचतो आणि कस्टमर तुमच्या ॲडव्हर्टाईज बघून काय होतो, तुमच्यापर्यंत पोहोचतो. सर्व शेवटचा मुद्दा असा आहे की आपण एक तुम्हाला काय करतो, बॅनर देतो आणि तुमच्या आजूबाजूला अशा प्रकारचे व्यावसायिक असतात, या व्यावसायिक काय करतात, तुमच्याकडून डॉक्युमेंट घेतात. मग याच्यामध्ये जर तुम्ही बघितलात, इश्रम कार्ड असू द्या, उद्योग आधार असू द्या, शॉप ॲक्ट असू द्या, फूड लायसन असू द्या, जी एस टी असू द्या, रहिवासी प्रमाणपत्र असू द्या, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असू द्या, आधार कार्ड असू द्या, ज्येष्ठ नागरिक दाखला असू द्या, डोमेसाईल सर्टिफिकेट असू द्या, ड्रायव्हिंग लायसन असू द्या, मतदान कार्ड असू द्या किंवा पॅन कार्ड असू द्या किंवा पासपोर्ट असू द्या, इन्कम सर्टिफिकेट असू द्या किंवा ॲग्रीमेंट असू द्या किंवा गॅजेट असू द्या, तुम्हाला याच्यामध्ये काय होतं, इम्पोर्ट एक्सपोर्ट मिळतोय. त्याच्यानंतर भाडे करारनामा याच्यामध्ये भेटतोय किंवा सॅलरी पर्सन किंवा बिझनेस असेल तर त्यांना इन्कम टॅक्सला सॅलरी I T R आणि बिझनेस I T R काय केला जातो, दिला जातो. अशा प्रकारचे बॅनर हे तुम्हाला रोजच्या रोज तुम्ही डेली काय करता, तिथेच ठेवता, व्हॉट्सअपवरती टाकता आणि कस्टमर तुमच्यापर्यंत पोहोचतो आणि तुम्ही काय करता, डायरेक्ट कस्टमर तुमचा थेट तुमच्या बँक खात्यावरती काय केलं जातं, पेमेंट केलं जातं.
अशा प्रकारे तुम्ही काय करता, तुमच्या व्यवसायाची जाहिरात तुम्ही नसाल करत तर देखील आमच्याकडे काय करू शकता, देऊ शकता. आम्ही शंभर रुपयामध्ये तुमची जाहिरात ही काय केली जाते करून कस्टमर तुमच्यापर्यंत कसा पोहोचेल याची काळजी घेतो. मराठी भाषेमध्ये काम आहे, फक्त दोन तास काम आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर मोबाईल ॲप्लिकेशन पाहिजे असेल तर स्टाफच्या दिवसभरामध्ये प्रत्येक नवीन कॉल नंतर आपल्या बिझनेसबद्दलची माहिती ग्राहकांपर्यंत व्हॉट्सअप आणि एस एम एसद्वारे ॲटोमॅटिक काय होते जाते. त्याचप्रमाणे तुम्हाला जी मिनी वेबसाईट आहे हे अनेक लोकांना तुम्ही काय करू शकता, विकू शकता. त्याचप्रमाणे तुमचा व्यवसाय गुगलवरती जसा सर्च होतोय तसा इतरांचा करायचा असेल तरी पण काय केलं जातं, तुम्हाला गुगल वेबसाईट दिली जाते. त्याचप्रमाणे डेटाबेस हा दिला दिला जातो. कॉल आल्यानंतर जो सेट झालेला मेसेज हा काय करता तुम्ही स्वतः टाकू शकता, त्यामुळे तुम्ही आदलाबदल काय करू शकता, टाकू शकता. त्याचप्रमाणे तीनशे पासष्ट दिवसाचे डेली तुमचे जे ग्रीटिंग असेल, इमेज असेल, व्हिडिओ असेल हे तुम्हाला काय करेल बनवून दिले जातात. अनेक प्रकारच्या सेवा काय करता तुम्ही कस्टमरला काय करू शकता, देऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला मार्केटिंग करण्यासाठी ॲप्लिकेशन दिलं जातं. तुमच्या व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला या सोशल मीडियावरती प्रत्येक ठिकाणी काय केलं जातं, खातं काढलं जातं. त्याच्यानंतर तुमचा जो अवाढव्य खर्च आहे तो तुमचा काय केला जातो, वाचवला जातो. त्याचप्रमाणे तुम्ही फ्युचरमध्ये जर तुम्हाला फोटोशॉप शिकायचा असेल किंवा कोरल ड्रॉ शिकायचा असेल किंवा कॅनव्हा शिकायचा असेल तरी पण काय तुम्हाला जातं याचं ट्रेनिंग दिलं जातं. त्याचप्रमाणे तुम्ही बाकीचे लायसन आहे ते अशा प्रकारच्या लोकांना सर्वांना लागत असतात. अनेक सोशल मीडिया तुम्ही जर बघितलं तर या सोशल मीडिया कुठे लागतात, तर अनेक प्रकारचे कार्यकर्त्यांनाही लागतात, कारण पक्षामध्ये प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला भाजप शिवसेना असू द्या, काँग्रेस असू द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना असू द्या, या सर्व ठिकाणी तुम्हाला काय होत आहे लागतात. व्यवसाय तुम्ही करा, जाहिरात आम्ही करतो. आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात व आपल्या लोकेशनवर आम्ही आपल्या व्यवसायाची जाहिरात काय करतो, बनवत असतो. मिनी वेबसाईट तुम्हाला काय करतो, देतो. त्याच्यामध्ये home, about, service, product, image, video, payment आणि इन्क्वायरी फॉर्म यामध्ये तुम्हाला देतो. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला इथे दिसतंय की seven two one eight three six five three one zero या नंबरवरती तुम्ही शंभर रुपये पाठवल्यानंतर तुम्हाला काय केलं जातं, कोर्स हा तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवला जातो. जर तुम्ही शंभर रुपये ग्राहक सेवा केंद्राचे पाठवल्यानंतर तुम्हाला दोन बॅनर पाठवले जातात, त्याच्यानंतर कंटेंट पाठवले जातात, त्याच्यानंतर तुम्हाला ह्या गुगल पे, फोनपे, पेटीएम किंवा अकाउंटवरती तुम्ही काय करू शकता, पाठवू शकता आणि व्हॉट्सअपवरती तुम्ही काय करता, स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर सर्व्हिस तुम्हाला पाठवली जाईल. तर तुम्हाला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर सम-, समोरच्या नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, शंभर रुपये पाठवायचे आहेत आणि seven two seven six nine one three zero eight two वरती कॉल करायचे आहेत. दोन नंबर लक्षात ठेवायचं, seven two seven six nine one three zero eight two हा फक्त तुम्हाला कॉलिंगसाठी वापरायचा आहे आणि seven two one eight three six five three one zero हा फक्त काय करायचं आहे तुम्हाला पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी फक्त काय करायचं आहे, वापरायचा आहे. ज्या ज्या लोकांचे शंभर रुपये सेम नंबरवरती येतील त्या प्रत्येक व्यक्तीला काय केलं जाईल, डिजिटल मार्केटिंग मराठी कोर्स, ग्राहक सेवा केंद्र आणि मिनी बिझनेस वेबसाईट आणि ऑर्डर जे प्रोडक्ट आहे ते काय केले जातील, दिले जातील. धन्यवाद.